पोलिसांनी डावपेच करून राहुल कांबळे यांना क्रांती चौकातून केले डिटेन. पोलिसांनी रात्रभर थांबून ताकदीचा वापर करून आंदोलन काढले मोडीत. गजापूरमध्ये हिंसाचार करणाऱ्या मुख्य सूत्रधारावर कार्यवाही करण्यासाठी जयसिंगपूरमध्ये क्रांती चौक येथे आपला हक्क संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राहुल कांबळे यांनी दिनांक 2/8/2024 रोजी क्रांती चौक या ठिकाणी आमरण उपोषण करणार असल्याचं निवेदन देण्यात आलं होतं. पण सदरचे आंदोलन मोडीत काढण्याच्या उद्देशाने पोलीस प्रशासनाने बरीच विनंती केली, तरी देखील उपोषणकर्ते राहुल कांबळे यांनी आपल्या मतांवर ठाम राहिल्याने अखेर पोलीस प्रशासनाने आपल्या ताकदीचा वापर करून राहुल कांबळे यांना जयसिंगपूर पोलीस ठाण्यात रात्रभर डिटेन केले असल्याची माहिती राहुल कांबळे यांच्या पदाधिकाऱ्यांकडून समजली होती. तसेच सदरचे आमरण उपोषण हे संविधानिक मार्गाने करत असून देखील तरी देखील जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी डावपेच करून रात्री 12 वाजता क्रांती चौक जयसिंगपूर येथून ताब्यात घेण्यात आले असल्याची माहिती समोर येत आहे. Hirkani News करिता सहसंपादक प्रकाश भोकरे, जयसिंगपूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.